विभाजन नाही तर मतदान नाही, ढोरपाडा ग्रामस्थांचा इशारा. स्वतंत्र ग्रामपंचायतीच्या मागणीसाठी संतप्त ग्रामस्थांचे जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन. नवापूर तालुक्यातील मौजे ढोरपाडा ग्रुप ग्रामपंचायत हळदाणी येथील ग्रामस्थांनी स्वतंत्र ग्रामपंचायत स्थापन करण्याच्या मागणीसाठी आक्रमक भूमिका घेतली आहे. विभाजन नाही तर मतदान नाही असा ठाम इशारा देत ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन सादर केले आहे. ढोरपाडा हे गाव मोठे असूनही विकासाच्या बाबतीत सातत्याने अन्याय होत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. हळदाणी ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये ढोरपाडा, बर्डीपाडा, गताडी, कन्हाळा, गडदाणी, मासलीपाडा आणि हळदाणी अशी सात महसुली गावे आहेत. एवढ्या मोठ्या क्षेत्रात सर्वांचा समान विकास होत नसल्याने लहान गावांकडे सतत दुर्लक्ष होत असल्याची ग्रामस्थांची खंत आहे. जलजीवन मिशन योजनेला मंजुरी मिळूनही प्रत्यक्ष काम सुरू न झाल्याने नागरिकांना अजूनही पिण्याच्या पाण्याची टंचाई भेडसावत आहे. तसेच वन हक्क प्रमाणपत्र मिळालेल्या शेतकऱ्यांना शेतीपर्यंत जाण्यासाठी पाणंद रस्त्याची सोय नाही. गावातील स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता नसल्याने अंत्यसंस्कार करतानाही ग्रामस्थांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. ग्रामस्थांनी यापूर्वीही प्रशासन आणि लोकप्रतिनिधींना अनेकदा मागणी केली, मात्र ठोस पावले उचलली गेली नाहीत. त्यामुळे ग्रामस्थांनी आता कठोर भूमिका घेत विभाजन नाही तर मतदान नाही असा इशारा दिला आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकण्याची तयारी गावकऱ्यांनी दर्शविली आहे. या संतप्त भूमिकेमुळे प्रशासनाचे लक्ष आता ढोरपाडा ग्रामस्थांच्या दिशेने वेधले गेले असून या प्रकरणावर तातडीने कार्यवाही होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
हळदाणीमधील ढोरपाडा गावातील ग्रामस्थ, आमचे मागणी आहे की येणारे जे जिल्हा परिषद निवडणूक आहे त्या- त्याच्यावर बहिष्कार बहिष्कार टाकण्याबाबत. तर आमचं प्रमुख मागणी ही आहे की आमची जी ग्रामपंचायत आहे ती ग्रुप ग्रामपंचायत आहे, त्याच्यामध्ये सात महसुली गावे येतात. तर सातही गाव महसुली गाव असल्या कर असून पण आमच्या ग्रामपंचायतचं विभाजन होत नाही. त्याच्यात सर्वात मोठा मुद्दा हा आहे की लोकसंख्या त्या साती महसुली गावांचा एक वेगवेगळी न दिसता एकत्र दिसते, म्हणजे हळदणीच्या नावाने दिसते. आमचं माझं गाव ढोरपाडा, तर मी ढोरपाडा गावातील रहिवासी आहे, तरी पण रेकॉर्डला मी हळदणी हळदणी नावाने दिसतो. आमचे जॉब कार्ड हळदणीच्या नावाने, जे काही शासनाच्या योजना येतात घरकुल वगैरे, त्याच्यात पण आमचं हळदणीच्या नावाने एकच गाव दिसतं. म्हणून आमचे प्रशासनाला विनंती आहे की आमचं हळदणी ग्रामपंचायतचं विभाजन करण्यात यावं आणि आम्हाला योग्य ते न्याय मिळावा.
Bureau report, Navapur Express News, Visarwadi.